आताची सर्वात मोठी breaking न्यूज आपल्यासमोर येत आहे. ऑनलाईन गेमिंगवर आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. ऑनलाईन गेमिंग संदर्भात आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. गेमिंग ॲप्सवर आता बंदी लावण्यात आली असून त्याचा विधेयक आता सभागृहात देखील मंजूर झाला आहे. सरकारने अखेर ऑनलाईन सट्टा आणि पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या गेमिंग ॲपवर आता कारवाईस देखील सुरुवात केली आहे. सदनात ऑनलाईन गेमिंग विरोधी विधेयक देखील मंजूर करण्यात आलं असून आता यानुसार पैसे घेऊन जुगार किंवा सट्टा खेळवणाऱ्या ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे. सरकारने अखेर ऑनलाईन सट्टा आणि पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या गेमिंग ॲप्सवर आता कारवाईस देखील सुरुवात केली आहे. Dream 11, rummy circle, my 11 circle यासारख्या अनेक प्रसिद्ध ॲप्स आता कायदेशीररित्या बंद करण्यात आल्या आहेत. ऑनलाईन गेमिंगवर आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला असून आता गेमिंग ॲप्सवर बंदी देखील लावण्यात आली आहे आणि याचाच विधेयक आता सभागृहात देखील मंजूर झाला आहे.